नमस्कार, मी राजश्री, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे राजश्री ब्लॉग. चला आज आपण बनवत आहोत कोबी मंच्युरीअन. त्यासाठी लागणारी सामग्री आपण बघूया. मी एक मध्यम आकाराचा कोबी घेतलेला आहे, त्याचे दोन भाग करून अशा प्रकारे दोन भाग करून आपल्याला किसणीने किसून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सर्व कोबी आपल्याला किसून घ्यायचं आहे. कोबी आपण किसणीच्या साहाय्याने बारीक किसून घेतलेला आहे. चला आता मंचुरियनसाठी लागणारी सामग्री बघूया. चला आता मंचुरियन बनवण्यासाठीची सामग्री बघून घेऊया. कॉर्नफ्लॉवर, मकाचं पीठ, शिमला मिर्च बारीक कापलेली, बारीक कापलेला कांदा, अद्रक लसूण पेस्ट, काश्मीरी लाल मिर्च पावडर, मीठ, मैदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, soya sauce, red chilli sauce, food colour. आपण किसून घेतलेल्या कोबीमध्ये आपण बघितलेली सर्व सामग्री घालून घेऊयात. बारीक चिरलेली शिमला मिर्च, बारीक चिरलेला कांदा, काश्मीरी लाल मिर्च पावडर, अद्रक लसूण पेस्ट, कॉर्नफ्लॉवर हे सर्व मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. Red chilli sauce, soya sauce, ही सर्व एकत्र एकजीव करून घेऊयात. यामध्ये थोडा थोडा करून मैदा घालून घेऊयात.
आपण किसून घेतलेल्या कोबीमध्ये सर्व साहित्य घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. यामध्ये पाणी टाकायची गरज पडत नाही, कारण की कोबी पाणी सोडत असतो. अशा प्रकारे आपले सर्व मिश्रण तयार आहे. याचे छोटे छोटे बॉल तयार करून आपण गरम तेलामध्ये पाच ते सहा मिनिट तळून घेऊयात. अशा प्रकारे आपण बॉल्स तयार करून घेतलेले आहे. आता हे बॉल्स गरम तेलामध्ये तळून घेऊयात. गरम तेलामध्ये हे बॉल्स क्रिस्पी होईपर्यंत दोन ते तीन मिनिट तळून घेऊयात. अशा प्रकारे गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत मस्त असे तळून घ्यायचे आहे. तर बघा किती मस्त असे क्रिस्पी आपले मंचुरियन तयार झालेले आहे. तर आता हे मंचुरियन एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तुम्ही बघू शकता किती मस्त झालेले आहे. तर बघा दिसताना हे हॉटेल सारखे मंचुरियन. हे मंचुरियन तुम्ही टोमॅटो केचप सोबत किंवा कुठल्याही चटणी सोबत तुम्ही खाऊ शकता. तर बघितलं मी किती सोप्या पद्धतीने कोबी मंच्युरीअन बनवलेले आहे. तुम्ही नक्की बनवून बघा, कशी झाले नक्की सांगा. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. मस्त राहा, खात राहा.
Amazing!